त्यादिवशी पहाटेच माईंना धाप लागली. त्यांना श्वास घेण्यास त्रास झाला. एवढ्या पहाटे दवाखाने बंद. काय करावे? मॉर्निंग वॉकला निघालेल्या स्नेही डॉक्टरांनी तपासले. दवाखाना उघडल्यावर ताबडतोब ॲडमिट करण्यास सांगितले. माईच्या सुनेने, रेवतीने कसंबसं बळजबरीने त्यांना चहा बिस्किटे खायला घातली. ते शेवटचे होते असं त्यावेळी तिच्या कल्पनेतही नसणार. सकाळी दवाखाना उघडल्याबरोबर माईंना दवाखान्यात नेलं. डॉक्टरांनी त्यांना ॲडमिट करून घेतलं. लगबगीनं तपासलं. सगळ्या तपासण्या झाल्या आणि डॉक्टरांनी माईची शेवटची स्टेज आहे असं घोषित केलं. रेवतीने डॉक्टरांशी वाद घातला. काहीही बडबड करू नका. नाडी तपासली तर ठोके खूप कमी, बीपी कमी. 80-52. तो नंतर कमी कमीच होत गेला. आधीच त्यांना लो बीपीचा त्रास. डॉक्टर म्हणाले की किडनी फेल आहे, रक्त चढवावं लागेल, प्लाझ्मा पण द्यावा लागेल. धावाधाव सुरू झाली होती. नाईलाज. त्यांना श्वास घ्यायला त्रास होत होता म्हणून व्हेंटिलेटर लावले. कोण जाणे त्यावेळी रेवतीला व्हेंटिलेटर जणू देवच भासला. तिच्या मते व्हेंटिलेटरवर ठेवले म्हणजे माई नक्कीच वाचणार. आशा सोडली नव्हती. गेल्या 2-3 वर्षात माईच्या पोटात पाणी होत होते. त्यांच्या मुलीने व डॉक्टर जावयाने मोठ्या दवाखान्यात नेऊन खूप वेळा उपचार केले. पण वय साथ देत नव्हते. त्यात आप्पा गेल्यापासून त्या शरीराबरोबर मनानेही खचल्या होत्या. गेली 12-15 वर्षे त्यांनी सोरायसिससारखं असाध्य दुखणं सोसलं होतं. त्यात संधिवाताचा त्रास. हालता चालता नीट येत नव्हते. आयुष्यभराच्या काबाडकष्टाचा आवाज आता चलता चालता हाडातून येत होता. तितक्यात डॉक्टरांनी नातेवाईकांना बोलावून घ्या असे सांगितले. माईच्या धाकट्या लेकानं हाय खाल्ली. त्याला रडू आवरेना. काय करावे सुचेना. पण कळवावं तर लागणार होतं. माईच्या मुलीला कळवलं तर मुलगी व जावई लगेच निघाले. खरंच मुलीची माया जगावेगळी असते. 2-2.5 तासात दोघेही हजर. माई नेहमीच म्हणायच्या की डॉक्टर भुंग्यासारखी गाडी चालवतात. डॉक्टरांनी येऊन रिपोर्ट पाहिले. त्यांना कळून चुकले की आता माई काही वाचणार नाहीत. पण माईचा जीव कुठेतरी दुसरीकडेच अडकला होता. त्यांच्या दादामध्ये. दादा त्यांचा मोठा मुलगा. तो वयाच्या 13व्या वर्षी शिक्षणासाठी घराबाहेर, गावाबाहेर पडला तो पुन्हा कधीच घरचा झालाच नाही. खरंतर शिक्षणासाठी गेलेली मुले क्वचितच खेड्यात माघारी येतात किंवा बहुधा पाहुण्या म्हणूनच घरी येतात. माईचा मुलगाही गेला तो परगावचाच झाला. त्याचे शिक्षण, नोकरी, लग्न, मुले सगळं काही शहरातच झालं. माई पूर्वी कधीकधी वर्षा-दोन वर्षांतून त्याच्याकडे जायच्या.
नंतर नंतर तेही बंद झालं. शहरी संस्कृतीबरोबर गावच्या संस्कृतीचं पटत नाही हे त्यांना कळून चुकले होते.
हे त्यांना.
माईचे यजमान आप्पा त्यांच्या भावा-बहिणीच्या जबाबदारीचे ओझे पेलता पेलताच गेले. त्यामुळे स्वतःच्या संसाराकडे व मुलाकडे त्यांचे दुर्लक्ष झाले आणि माईच्या मनात कायमचा खेद राहिला की त्यांचा मुलगा त्यांच्यापासून कायमचा दूर गेला. त्या नेहमी त्यांच्या मैत्रिणीबरोबर बोलत असत की एकदा माझ्या तावडीत येऊ दे गं, मला त्याच्याशी मन भरून गप्पा मारायच्या आहेत. जो गेला तो गेलाच, एकदा माझ्या तावडीत सापडू दे. नेहमी आला की लगेच निघून जातो, राहतच नाही. असे म्हणत म्हणत 40 वर्षं निघून गेली आणि माईंना त्यांच्या मनातले काही बोलता आलेच नाही. त्या आयुष्यभर झुरतच राहिल्या. नंतर नंतर त्रागा करू लागल्या. की आता मला त्याचे तोंडही पाहायचे नाही. माझ्यासाठी त्याच्याकडे वेळ नाही. त्याला म्हणावं की मी मेल्यानंतरही येऊ नकोस. मला अग्नी पण देऊ नकोस. एक दोनदा तर दादांना फोनवर बोलतानाही अशाच रागावल्या. माणसाचं काय असतं हे कधी कधी कळतच नाही. जे हाती नसतंच त्याचाच हव्यास असतो. बरे असो. अशा माईंच्या साहेब झालेल्या मोठ्या मुलाला रेवतीने फोन केला व म्हणाली, दादा माईची तब्येत खूप गंभीर आहे. त्यांना दवाखान्यात ॲडमिट केलं आहे. डॉक्टरांनी नातेवाईकांना बोलावून घ्यायला सांगितले आहे. पण दादांनी नेहमीसारखी यावेळीही येण्यासाठी अनिच्छा दाखवली. मला वेळ नाही. खूप अर्जंट कामे करायची बाकी आहेत. उद्या आले तर नाही का चालणार? रेवती म्हणाली की दादा डॉक्टरांनी लास्ट स्टेज सांगितली आहे. मी माझे सांगायचे काम केले. तुम्ही काय ते ठरवा. असे म्हणत रेवतीने फोन ठेवला. मी विचार केला की सोशल मीडियाने माणसांना जोडलं आहे की तोडलं आहे. पूर्वी लग्नपत्रिका महिना महिना आधी लोकं पाठवत असत. नातेवाईक कार्यक्रमास हजर होत. पण मृत्यू पावलेल्या बातमीचे पत्र सर्व विधी उरकले तरीही मिळत नसे. पण आता तर तसं नाही तर काय? माईच्या दादांना कळवण्याचे कर्तव्य रेवतीने केले. आता वेळ दादांची होती कर्तव्य पार पाडण्याची. त्या दिवशी संध्याकाळ होत आली तरी माईची तब्येत काही स्थिर होत नव्हती. रेवती व विभाताई दिवसभर माईजवळच होत्या. दिवसभरात माईंनी अनेकदा दादाबद्दल विचारले. सकाळी बोलत होत्या तोपर्यंत बोलल्या. नंतर इशाऱ्याने विचारू लागल्या. त्या दोघी काय बोलणार? त्यांच्याकडे त्यांच्या प्रश्नाचे उत्तर नव्हते. त्यांना या क्षणीही त्यांच्या दादाशी बोलायचे होते. मनातलं साठवलेलं सगळं बोलायचं होतं. राग, प्रेम व झुरणारा झरा वाहू द्यायचा होता. पण हळूहळू त्यांची स्थिती खालावून गेली. शरीरातील एकेक अंग काम करेनासे झाले. संध्याकाळी ब्लड प्रेशर अगदी लो झाले. आता त्यांना खाणा खुणा पण करता येत नव्हत्या. वाचेने साथ सोडली होती. त्राण नव्हते. तोंडावर लावलेले व्हेंटिलेटर काढ म्हणून त्यांनी रेवतीला वारंवार सांगितले.
पण तिच्या हातात काही नव्हते. त्यांना रक्ताच्या बाटल्या व प्लाझ्मा देऊन काही उपयोग झाला नव्हता. देवाची प्रार्थना करण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. आणि संध्याकाळी माईचा दादा आला. आल्या आल्या माईची चौकशी केली व ICU मध्ये भेटायला गेला. माईंना हाक मारली. आम्ही सगळे खुश होतो की माईंना आनंद होईल. पण हे काय? माईंनी चक्क मानच फिरवली. दादांचा चेहराही पाहिला नाही. आम्हाला सगळ्यांना आश्चर्य वाटले की हीच ती माई आहे का, जी आयुष्यभर दादांशी पोटभर बोलायचे म्हणत होती. आज काय झालंय? दादांनी 3-4 वेळा हाक मारली पण माईंनी फिरवलेली मान पुन्हा वळवली नाही. आज काय झालं माईला? कारण वेगळंच होतं. त्यावेळी माईकडे वेळ होता पण दादाकडे नव्हता. आज माई मरणाच्या दारात आहे आणि दादा दवाखान्याच्या दारात. आज दादाकडे वेळ आहे पण माईकडे नाही. मी समजू शकले की माईंना वाटले असेल की अंतिम क्षणी भेटायला आला आहे, जेव्हा बोलणंच अशक्य होतं. आता त्या बोलण्याच्या स्थितीत नव्हत्या. पहाटे पहाटे माई गेल्या. त्यांचे अंत्यसंस्कार झाले. अग्नी देताना वर्षोवर्षीचा दादांचा उमाळा दाटून आला. दादाने हंबरडा फोडला. माई, माई, तू माझ्याकडे एक वेळ पाहिलं नाहीस. एक वेळ, फक्त एक वेळ. पण त्यांना कुठे माहीत होतं की माईची ती वेळ आता टळून गेली होती. ही कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.